कारण पुण्यामध्ये गुन्हेगारींच्या घटनांना आळा बसताना दिसत नाहीये. आमदार Yogesh Tilekar यांच्या मामांचं अपहरण करून त्यांची हत्या झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. Yogesh टिळेकरांचे मामा Satish Wagh यांचं शेवाळवाडीतनं अपहरण झालेलं होतं. Satish Wagh हे मॉर्निंग वॉकसाठी बाहेर पडले आणि एका चारचाकी गाडीतनं आलेल्या चौघांनी त्यांचं अपहरण केलं. त्यांचा मृतदेह संध्याकाळी यवतमध्ये सापडलेला असून पोलीस त्यांचा शोध घेतात. Yogesh Tilekar भारतीय जनता पक्षाचे पुण्यातले विधान परिषदेचे आमदार आहेत आणि Satish Wagh म्हणजे त्यांचे मामा हे मांजरी परिसरामध्ये राहतात. आज पहाटेच्या सुमारास ते मॉर्निंग वॉकसाठी बाहेर पडले आणि घरापासनं काही अंतरावरती जाताच दबा धरून बसलेल्या चौघा जणांनी त्यांना जबरदस्तीनं एका गाडीमध्ये बसवलं आणि अपहरण करून ते फरार झाले. Satish Wagh पेशानं शेतकरी आहेत. त्यांचं अपहरण कुणी केलं, हत्या का झाली याचा तपास सुरू आहे.
गृह खातं कोणाकडे हे जनतेला कळलं पाहिजे, कारण गृह खातं हे खूप महत्वाचं आहे. गृह खातं म्हणजे कायदा सुव्यवस्था, गृह खातं म्हणजे पोलीस यंत्रणा. ही यंत्रणा कोणाच्या हातात आहे? सीएमच्या हातात आहे, DCM 1, DCM 2 कोणाच्या हातात आहे हे जनतेला कळणं गरजेचं आहे आणि ते आत्ता कळणं गरजेचं आहे.
कायदा सुव्यवस्था ह्या अत्यंत योग्यरित्या असायला पाहिजे आणि त्या पद्धतीने शासनाचं कार्यही चाललेलं आहे. आणि मला खात्री आहे की निश्चितच लॉ एन्फोर्सिंग एजन्सीज म्हणजेच आपली पोलीस यंत्रणा जी आहे ती या संदर्भात सखोल चौकशी करून जे दोषी असतील किंवा या संदर्भात जे आरोपी पकडले जातील त्यांच्यावर योग्य कारवाई करून एक उदाहरणात्मक कारवाई इकडे होईल.
आणि या घटनेनंतर खरं तर अनेक सवाल, अनेक प्रश्न उपस्थित झालेले आहेत. यातलेच काही प्रश्न आपण जाणून घेऊयात. हे प्रश्न कुठले आहेत आपण बघूया. पहिला प्रश्न असा की टिळेकरांच्या मामांना नेमकं कुणी मारलं? Satish Wagh हे मॉर्निंग वॉकसाठी घराबाहेर पडलेले होते आणि त्यानंतर त्यांचं अपहरण करण्यात आलं. त्यामुळे पहिला मुद्दा, पहिला प्रश्न, त्यांना मारलं कोणी? दुसरा मुद्दा, Yogesh टिळेकरांच्या मामांना ज्या मारेकऱ्यांनी मारलं त्यांचा शोध आता सुरू आहे. सोलापूर रस्त्यावरच्या ब्लूबेरी हॉटेल बाहेर ते विसाव्यासाठी थांबलेले एक छोटा हॉल्ट घेण्यात आलेला होता. हा सगळा घटनाक्रम या संपूर्ण घटनेचा आपण पाहतोय. हॉटेल बाहेर अचानक कार आली आणि त्यातून चौघे जण बाहेर आल्याची माहिती मिळते आणि ते CCTV फुटेजमध्ये दिसतं सुद्धा आहे. पुढे काय घडलं तर अपहरणकर्त्यांनी Satish Wagh यांच्यासोबत बातचीत केली, त्यांचा काहीतरी संवाद झाला आणि या संवादानंतर काय झालं तर अपहरणकर्त्यांनी Satish Wagh यांना जबरदस्तीनं गाडीमध्ये बसवलं, अक्षरशः गाडीमध्ये कोंबलं. Satish Wagh काहीसा विरोध करत होते पण अपहरणकर्त्यांनी त्यांचं काही जुमानलं नाही. Satish Wagh यांचा मृतदेह आज संध्याकाळी यवतमध्ये सापडला. म्हणजे सकाळी मांजरी परिसरातनं, शेवाळेवाडी परिसरातनं त्यांचं अपहरण करण्यात आलं आणि संध्याकाळी त्यांचा मृतदेह मांजरीमध्ये सापडला.
त्यामुळे अपहरण करणारे कोण होते, त्यांचं अपहरण नेमकं का करण्यात आलं, या पाठीमागची कारणं काय, याचा सध्या सर्वजण शोध घेऊ लागलेले आहेत. आपले प्रतिनिधी वैभव सोनवणे सध्या आपल्याला अधिक माहिती देणार आहेत. वैभव, या बातमी संदर्भातले अपडेट्स काय मिळतात? म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हाच आहे की कुणी मारलं Satish वाघांना आणि का मारलं? वैभव.
ज्ञानदा, याचे अपडेट अजून पोलिसांकडे कुठलाच लीड नाहीये. मुळात Satish Wagh यांचं अपहरण का झालं इथपासून तपासाला सुरुवात झालेली असतानाच त्यांचा मृतदेह मिळून आलाय तो उरळी कांचनच्या जवळ आणि त्यानंतर पोलीस सुद्धा हादरून गेलेत. एक तर या तपासाची लीड्स जे आहेत ते शोधायचा प्रयत्न करत असताना सीसीटीव्हीच्या द्वारे या आरोपींचा माग काढायचा प्रयत्न करण्यात आला. Satish Wagh यांना अपहरण करून कुठे नेण्यात आलं याचा तपास सुरू असताना ते यवतपर्यंत गेले असल्याची माहिती पोलिसांना मिळालेली होती आणि त्या दृष्टीनं जसे जसे सीसीटीव्हीचे अपडेट येतील, सीडीआर लोकेशनचे अपडेट येतील, तशा क्राईम ब्रांचच्या टीम या पुढे सरकत होत्या. त्याच दृष्टीने यवत आणि उरुळी कांचनच्या दरम्यान तपास करत असताना शिंदेवली घाटाच्या मध्ये हा सगळा प्रकार जो आहे तो मृतदेह सापडल्याची माहिती गुन्हे शाखेला मिळालेली होती. त्या दृष्टीने तपास केल्यावरती बॉडी आयडेंटिफाय करण्यात आली आणि ती बॉडी Satish Wagh यांचीच असल्याचं या तपासामध्ये निष्पन्न झालं. त्यानंतर पोलीस हादरून गेलेले आहेत. वास्तविक हा तपास करताना सगळे अँगल जे आहेत त्याचा तपास करण्यात येतोय. Satish Wagh यांची पार्श्वभूमी जी आहे ती शेतकरी कुटुंबातले आहेत. ते 2 एकर शेती त्यांची मांजरी परिसरामध्ये, या परिसरात जमिनींचे भाव पाहता त्यातून काही झालंय का याचाही विचार जो आहे तो त्याचाही तपास जो आहे.
अर्थात म्हणजे वेगवेगळ्या अँगलनं सध्या पोलीस शोध घेण्याचा प्रयत्न करतात. आणि Yogesh Tilekar विधान परिषदेचे आमदार, त्यांचे ते मामा होते, त्या आमदाराच्या मामाचं अपहरण होतं आणि शोध लागत नाही, त्यामुळे पुण्यात चाललंय काय, कायदा सुव्यवस्थेवरनं प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. आपण गुगल मॅपच्या मदतीनं पाहूया की नेमकं अपहरण Satish वाघांचं कुठे झालं आणि त्यानंतर त्यांचा मृतदेह कुठे सापडला. ही शेवाळेवाडी आहे पुण्यातल्या मांजरी परिसरातली आणि या शेवाळेवाडी परिसरातनं सकाळी पहाटेच्या दरम्यान त्यांचं अपहरण करण्यात आलं आणि तिथून पुढे साधारणतः 32 ते 33 किलोमीटर अंतरावरती त्यांचा मृतदेह सापडला. त्यामुळे इतका वेळ ते कुठे होते, त्यांना मारलं कोणी, त्यांचं अपहरण कोणी केलं, असे नाना विविध प्रश्न उपस्थित झाले.